लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागामध्ये अद्वैतने यावेळेला स्वतः कलासाठी साड्या शॉपिंग करून आणलेल्या असतात आणि यामुळे सरोजला जबरदस्त धक्का बसणार असतो. 1 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे विजया सरदेसाई आणि त्यांची मुलगी राधा सरदेसाई हे आता इकडे चांदेकरांच्या बंगल्यामध्ये येतात. दोघीजणी आल्यावरती सरोज त्यांचं मनापासून स्वागत करते आणि विजया, अगं किती वर्षांनी भेटतोय आपण, आपण जीवाभावाच्या मैत्रिणी, पण आज इतक्या वर्षांनी भेटण्याचा योग आला. विजया सांगते, हो ना अगं, म्हणजे कसं आहे ना, बिझनेस संदर्भात मी बऱ्याचदा बाहेरच असते आणि त्यामुळे भेटच होत नाही, पण आज का होईना आज तू बोलवलंस, खरंच खूप बरं वाटलं. असं म्हणत आता मात्र आबा, तिकडे रोहिणी सगळेजण येतात. सरोज सांगते, विजया हे माझे सासरे आबा. असं म्हटल्यावरती विजया लगेच नमस्कार करते. विजया नमस्कार करते आणि त्यांची मुलगी राधा सरदेसाई ही सुद्धा नमस्कार करते. त्यावेळेला सरोज म्हणते, खरंच विजया, म्हणजे राधा एवढी फॉरेनवरून शिकून आलेली आहे, पण बघ ना आपले संस्कार, आपलं कल्चर हे काही ती विसरली नाही. खरंच कितकं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. असं म्हणत विजया दोघींचं स्वागत करते आणि सगळ्या कुटुंबासोबत त्यांची ओळख करून घेते. आणि आता सरोजने दोघींची ओळख करून दिलेली असते. त्यावेळेला मात्र आता विजया म्हणते, खरंच म्हणजे ना आपल्याला भेटण्यासाठी काहीतरी निमित्त मिळालं हे मात्र खरं. असं म्हणत आता मात्र तिचा नोकर खूप सारे गिफ्ट घेऊन येतो. त्यावरती रोहिणी म्हणते, अहो खरंच याची काही गरज नव्हती. सरोज म्हणते, विजया खरंच अगं हे गिफ्ट्स वगैरे कशाला? विजया म्हणते, इतक्या वर्षांनी मी माझ्या मैत्रिणीला भेटायला आले, रिकाम्या हाताने थोडी येणार आहे. आणि तुला माहिती आहे का, प्रत्येक गिफ्टची चॉईस ही माझी नाही आहे हा, हे सगळं राधाने सिलेक्ट केलंय. आता राहुल मात्र एकदम आशाभूत नजरेने राधाकडे पाहत असतो. राधा मात्र एक साधी सरळ सोज्वळ मुलगी असते. इकडे आता विजया सांगते, खरं तर आपण हे सगळ्या बोलण्यामध्ये ज्या विषयासाठी भेटलोय किंवा ज्या कारणासाठी भेटलोय तो तर विषय बाजूलाच राहिलाय. इकडे रोहिणी मात्र चेहऱ्यावरती हसू येतं, कारण राहुलच्या लग्नाची गोष्ट करण्यासाठीच विजया आणि राधा यांना बोलवलेलं असतं. कलाला थोडासा संशय येतो. विजया म्हणते, खरंच म्हणजे तू हे बोलवलंस ना या कारणासाठी मला खूप आनंद झाला. असं म्हणत आता सगळ्यांना ज्यांना माहिती असतं ना ठीक, पण घरामध्ये आबा, त्याचप्रमाणे अद्वैत आणि सरोज या तिघांना यातलं काही माहीत नसतं. तोपर्यंत इकडे आता दिनकर सुद्धा आटपून येतो. संगी म्हणते, अहो तिकडे रद्दी आहे ती जरा उचलून ठेवाल का? दिनकर रद्दी उचलायला उठतो तर त्याच्या कमरेमध्ये चमक भरते. त्यावरती आता मात्र संगीता म्हणते, थांबा थांबा तुम्ही बसा, मी करते हे सगळं. आज संध्याकाळी पाहुणे येणार आहेत ना, डॉक्टर आहे तो कोल्हापुरातला मोठा, म्हणजे आपल्या नैनीला बघायला येतोय, सगळी तयारी करायला पाहिजे, पण तुम्ही आराम करा जा मात्र.
नैना विचार करते, ही आई माझ्या लग्नाचा पिच्छा काही सोडत नाहीये, काहीही करून मला या सगळ्यामध्ये आता आईला मनवायलाच पाहिजे आणि ती कसं संगीताला मनवायचं हा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सरोज सांगते, म्हणजे अद्वैत आणि रजनी तुम्हाला दोघांना या सगळ्याबद्दल काही माहिती नाही म्हणून सांगते. मी खरं तर विजयाला तिच्या मुलीला घेऊन इकडे बोलवले कारण ना आपल्या राहुलसाठी मी राधाचं स्थळ तिला सुचवलंय असं म्हणत आता मात्र विजया सांगते हो. आणि ज्या वेळेला सरोजने सांगितलं ना की आमच्याच घरातला मुलगा आहे, मी डोळे झाकून इकडे यायला तयार झाले असं म्हणत विजया आता सरोजवरती विश्वास ठेवून राहुलसोबत लग्नाला तयार झालेली असते. कलाला मात्र जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे या लोकांना वाटतंय की राहुल खूप साधा सोज्वळ समंजस मुलगा आहे, पण नाही, राहुल किती डॅम्ब्रट आहे हे या लोकांना माहीत नाहीये असा विचार करत आता मात्र हे सगळं नैनाताईला समजलं पाहिजे असा कला विचार करते. त्यावेळेला आबा म्हणतात, हो हो, ही तर आनंदाची बातमी आहे. विजया सांगते, कसं आहे, माझा विश्वास आहे सरोजवरती, सरोजने स्थळ सुचवलं आणि तिच्या घरामध्ये माझी मुलगी येणार म्हणून मी खूप आनंदी आहे. आबा म्हणतात, आमचा पण आमच्या सरोजवरती पूर्ण विश्वास आहे, सरोज जे काही करेल ना ते भल्यासाठीच करणार आहे, तुमचा पण विश्वास आहे. झालं तर मग काय ग पोरी, तुला आवडेल का चांदेकरांची सून व्हायला? हा म्हणजे हा आमचा राहुल चांदेकरांच्या मुलाचा मुलगा नाही तर मुलीचा मुलगा आहे, पण आम्ही मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असा काही भेद मानत नाही, तो सुद्धा चांदेकर आहे, तर तुला आवडेल का चांदेकरांची सून बनून यायला? असं म्हणत आबा आता राधाला प्रश्न विचारतात. सगळेजण राधाकडे पाहत बसतात आणि राधा काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता संगीताला मनवण्यासाठी नैना येते आणि आई ऐक ना, म्हणजे हे लग्न मला नाही करायचंय. संगीता म्हणते, तुझ्याकडे आता काहीही ऑप्शन नाहीये, निमूटपणे हे लग्न कर आणि आमच्या डोक्याचा भार कमी कर. कोल्हापुरामधला डॉक्टर आहे, ऐरा गैरा कोणी नाहीये, तुझ्याशी त्याचं लग्न झालं तर तुझं भलंच होईल. त्यावर नैना म्हणते, आई असं काय करतेस, तूच लहानपणापासून मला स्वप्न दाखवलंस ना की माझं लग्न एका श्रीमंत घरामध्ये होणार, मी श्रीमंत घरची सून होणार, मग आत्ता ग काय हे, मला नाही हे लग्न करायचंय. यावरती मात्र आता संगीता म्हणते, बास झाली तुझी नाटकं, लग्न करायचं नाही म्हणजे काय, श्रीमंत घरामधलं स्थळ तुझ्यासाठी बघितलं होतं, कधी नाही ते तुझ्यासाठी इतकं खोटं खोटं बोलले, पण तू मला तोंडघशी पाडलंस, निमूटपणे लग्न करायचं, आता काहीही तुझं कुणीही ऐकणार नाही असं म्हणत मात्र आता संगीता नैनाला जबरदस्त धमकी देते आणि काहीही झालं तरी हे लग्न तुला करायलाच लागणार असं सांगते. नैनाची डाळ काही गळत नाही, ती विचार करते आईला कसं गोळात घेऊ, हे लग्न कसं थांबवू, ते काही नाही, मला राहुल सोबत बोललंच पाहिजे, नाहीतर ही आई माझं लग्न लावून टाकेल.
तोपर्यंत इकडे राधा सांगत असते, मी जिथपासून फॉरेनला राहते ना, मला फॅमिलीची व्हॅल्यू समजली आणि त्याच्यात एकत्र कुटुंब हे म्हणजे खूप छान. आणि ज्या वेळेला मला कळलं की मम्माने माझ्यासाठी जॉईंट फॅमिलीचं स्थळ आणलंय, मला हे आवडलेलं आहे, माझा या लग्नाला होकार आहे, असं म्हणत मात्र आता राधासुद्धा लग्नाला होकार देते. इकडे रोहिणीच्या मनामध्ये तर लाडूच फुटत असतात. रोहिणी खूप खुश असते, चला फायनली आपल्या राहुलला एकुलतं एक सरदेसाईंचं स्थळ आणि एकुलतं एक सरदेसाईंचा वारस होण्याचा मान मिळालाय, हे मात्र खूप आनंदाचं आहे. पण इकडे कलाला एकदम टेन्शन येतं, कसं काय ह्या राधाला वाचवायचं, कसं काय ह्या राहुलचं भांडं फोडायचं आणि नैनाताईला ह्याच्यासोबत संसार करायचा आहे, मग हा असं काय करतोय. आता मात्र कलाला खूप टेन्शन येतं. इकडे राधाने लग्नाला होकार दिल्यावरती मग मात्र सरोज म्हणते, कॉफी आणायला सांगते तुला, मला माहिती आहे ना तुला कशी कॉफी लागते, एकदम स्ट्रॉंग, मी तशीच बनवायला सांगितली आहे. राधा म्हणते, मावशी मला सुद्धा सेम कॉफी. मग तोपर्यंत कला कॉफी आणण्यासाठी आत येते. ॲक्च्युली अंजू कॉफी घेऊन बाहेर येत असते, पण कला म्हणते, दे मी नेते अंजू, तू बाकीचं बघ बरं, असं म्हणत आता अंजूकडून कॉफीचा ट्रे घेऊन कला बाहेर येते. कलाने कॉफी आणल्यावरती विजया राधा दोघीजणी ती कॉफी घेतात. विजया म्हणते, राधा छान झाली ना कॉफी? यावर राधा म्हणते, हो आई खूप छान कॉफी आहे. विजया म्हणते, सरोज जर अशी कॉफी मला रोज मिळणार असेल ना तर मी ना तुझ्या या हिला घेऊनच जाते घरी, म्हणजे मी दुप्पट पगार देईन, असं म्हणत ती आता इकडे कलाला मेडच समजलेली असते. कलाचा चेहरा लगेच पडतो आणि रोहिणी आणि राहुलच्या चेहऱ्यावरती एकदम स्माईल येतं. त्यावेळेला मात्र आता इकडे आबांना वाईट वाटतं, अद्वैतला पण थोडंसं वाईट वाटतं, पण अद्वैत सरोज कुणी काही बोलायच्या आधी रोहिणी म्हणते, म्हणजे तुम्हाला काय वाटलं ती आमची मेड आहे का? सॉरी सॉरी, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, ती आमची मेड वगैरे कुणी नाही आहे, ती ना तुमच्या लाडक्या मैत्रिणीची सून आहे बरं का, अद्वैतची बायको, असं म्हणत रोहिणी आता खुलासा करते. मग मात्र विजया म्हणते, सॉरी हा सरोज, म्हणजे मला कळलं होतं की अद्वैतचं लग्न झालंय, पण मी बाहेर होते ना त्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं, पण खरं सांगू का तू खूप नशीबवान आहेस, तुझी सून किती छान आहे बघ तरी, म्हणजे इतकी सुंदर कॉफी बनवले, खरंच तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, असं म्हणत विजया लगेच आता इकडे कलाचं कौतुक करते. पण अद्वैतच्या मनामध्ये कुठेतरी ही गोष्ट खटकलेली असते. कला आत्ता किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती अद्वैत येतो आणि काय गरज होती पुढे पुढे करायची, अंजूने ट्रे आणला असताना, आणि जर तुला चांदेकरांची सून म्हणून मिरवायचा इतकाच हे होता तर जरा बऱ्या साड्या नेसायच्या, चांदेकरांच्या स्टेटसला शोभेल अशा साड्या नेसायच्या, असं म्हणत अद्वैत कलाला ओरडतो. कलाला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि कला आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. हे अद्वैत बघतो, कुठेतरी अद्वैतला पण हे सगळं वाईट वाटत असतं.
तोपर्यंत इकडे आता लग्नाचं फिक्स होतं. मग मात्र राहुल राधाला स्वीट भरवतो. रोहिणी सुद्धा आता इकडे म्हणते, आता आपण विहीणबाई होणार असं म्हणत ती विजयाला स्वीट भरवते. पण विजया तिला रिटर्नमध्ये स्वीट भरवायच्या ऐवजी ती म्हणते, हे सगळं शक्य झालंय माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीमुळे आणि म्हणून तिचा मान पहिला असं म्हणत आता इकडे रोहिणीचा अपमान करत विजयाने सरोजला स्वीट भरवलं असतं. रोहिणीचा चेहरा पडतो. कला विचार करते, काहीही करून नैनाताईपर्यंत हे सत्य पोचवायला पाहिजे, म्हणजे तीच या राहुलला अडकवण्यासाठी मला मदत करेल. आणि लगेचच आता मात्र कला सोहमच्या बाजूला येऊन उभी राहते. ती सोहमला म्हणते, सोहम माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, तू आत्ताच्या आत्ता काहीतरी निमित्त करून राधा आणि राहुल या दोघांचा सेल्फी काढ बरं, मी नंतर सांगते तुला काय कारण आहे ते. मग सोहम आता इकडे येतो आणि दादा वहिनी तुम्ही दोघं जण मोठ्यांचे आशीर्वाद तर घ्याल, पण माझ्यासोबतचा सेल्फी कधी काढाल, आता आपण तिघांनी एक सेल्फी काढूया असं म्हणत मग आता सेल्फी काढण्यासाठी सोहम येतो. राहुल नको नको म्हणत असतो, पण सोहम काही ऐकत नाही, तो छानपैकी सेल्फी काढतो. आता सेल्फी काढून झाल्यावरती तो सेल्फी कलाला सेंड करून त्यानंतर तो आता नैनापर्यंत पोहोचणार असतो. अद्वैत म्हणतो, मला थोडंसं काम आहे, मी निघतो. अद्वैत त्याच्या कामासाठी निघून जातो. तोपर्यंत नैनाला पाहायला आलेला डॉक्टर आता आलेला असतो आणि तो चहा कॉफी घेत असतो. त्यावरती संगीता म्हणते, म्हणजे तुम्ही मूळचे कुठचे? यावरती तो सांगतो, बघा मी मूळचा कोल्हापूरचाच, पण मला कोणी नातेवाईक वगैरे नाही आहे. त्यावरती संगीता स्पष्टच विचारते, म्हणजे आमच्या नैनीसोबत लग्नाला तुम्ही कसे तयार झालात, तुम्हाला तर सगळं माहिती आहे ना? यावरती डॉक्टर म्हणतो, खरं तर मी नैनाला आधीपासून ओळखतो, नैना आणि मी एकाच वर्गातले, तेव्हापासून नैना मला आवडते, पण कधीही माझ्या तिचं सांगायची हिंमत नाही झाली की माझं तिच्यावरती प्रेम आहे. यावरती संगीता म्हणते, पण आत्ता घडलेला प्रकार? यावरती तो डॉक्टर सांगतो, हे बघा मला आत्ता घडलेल्या प्रकाराबद्दल काही बोलायचं नाही, प्रत्येकाचं एक वैयक्तिक लाईफ असतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही वैयक्तिक डिसिजन असतात, तो डिसिजन तिने घेतलाय, त्या डिसिजनवरती मला प्रश्न विचारायचाच नाहीये, मला नैना आवडते, माझं नैनावरती प्रेम आहे, मला नैनाशी लग्न करायचं आहे. यावरती दिनकर इम्प्रेस होतो. दिनकर म्हणतो, खरं तर आमच्याकडून सुद्धा या लग्नाला होकार आहे, आम्हाला सुद्धा हे स्थळ मान्य आहे असं म्हणत दिनकर आणि संगीताने आपल्या बाजूने होकार दिलेला असतो, तिकडे डॉक्टरने होकार दिलेला असतो आणि फायनली नैनाचं लग्न ठरत असतं. नैना विचार करते, आत्ता जर का हे लग्न ठरलं तर मात्र मला राहुलला ताबडतोब कळवायलाच पाहिजे असा विचार करत ती राहुलला फोन करणार असते. तोपर्यंत काजू म्हणते, ताई स्वीट भरव. मग मात्र आता नैना स्वीट भरवते. सगळं फिक्स झालेलं असतं, पण नैनाला या लग्न करायचंच नसतं. तोपर्यंत कला विचार करते, म्हणजे हा राहुल नैनाताईला धोका देऊन या राधाला पण धोका देतोय, काय करायचं याचं? नाही नाही, काहीतरी करायलाच पाहिजे, याची सगळी भांडी फोडलीच पाहिजेत, म्हणजे आता आश्रमात जाऊन पहिलं हा खोटं बोलतोय हे सिद्ध करून येते असं म्हणत कला आता आश्रमात जायला निघते. आता अद्वैत ऑफिसमध्ये असतो आणि तो विचार करतो, काहीही झालं तरी सुद्धा मला ना आश्रमात पहिलं हिच्या गेलं पाहिजे, नाहीतर ही माझ्या पहिले जाईल आणि मग सगळं क्रेडिट घेईल, त्यापेक्षा मलाच धावत पळत जायला पाहिजे असा विचार करत दोघं जण धावत पळत त्या आश्रमात जातात.
एकाच वेळेला दोघं जण जातात, एकाच वेळेला दोघं जण बेल वाजवतात आणि तिथेच भांडत बसतात. दोघं भांडत बसले असल्यामुळे ऑफिसचा टाइम टळून जातो आणि आता ऑफिसमधले आता ते मॅनेजर येतात आणि म्हणतात, इकडे ऑफिसचा टाइम संपलाय, आता उद्या या. मग दोघं एकमेकांकडे पाहतात, तुझ्यामुळे उशीर झाला, तुझ्यामुळे उशीर झाला, असं एकमेकांना दोष देत बसतात. फायनली येताना अद्वैतने कलासाठी शॉपिंग केलेली असते. म्हणजे आता विजया सरदेसाईंनी कलाचा केलेला अपमान अद्वैतला आवडला नसतो आणि त्यामुळे कलासाठी खूप महागड्या साड्या घेऊन अद्वैत आलेला असतो. आणि त्यावेळेला हातामध्ये बॅग बघून इकडे रोहिणी म्हणते, बघू बघू काय शॉपिंग काय केली कला, अगं काय घेतलं नवऱ्यानी, असं म्हणत आगाऊपणे ती आता सगळ्या पिशव्या घेते आणि सरोज वहिनी अगं बघ तरी तुझ्या मुलांनी तुझ्या सुनेसाठी भारी भारी साड्या आणल्यात, अगं बघ सरोज वहिनी, असं म्हणत मुद्दाम सरोजला चिडवायला लागते. सरोज आता चिडते आणि म्हणते, अद्वैत तू या मुलीसाठी साड्या आणल्यास? आता अद्वैतला काय उत्तर द्यावं कळत नसतं. सकाळी झालेला अपमान त्याला कुठेतरी जिव्हारी लागलेला असतो, म्हणून कलासाठी त्यांनी साड्या आणलेल्या असतात. आता कला आणि अद्वैत यांच्यामध्ये एक नाजूक बंध निर्माण होतोय, पण याच्यात आडकाठी करणारी सरोज. आता कला या सगळ्याचा कसा सामना करणार पाहणं रंजक ठरणार.